नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. सध्या तुम्ही सोशल मीडियावर फ्रान्समधील शेतकरी आंदोलनाचे व्हिडिओ व्हायरल झालेली पाहिली असतील. एका व्हिडिओमध्ये ट्रॅक्टरची भली मोठी रांग उभा आहे, तर दुसऱ्या एका व्हिडिओत शेतकरी सरकारी कार्यालयासमोर शेण, कचरा आणि गटारातील घाण टाकताना दिसत आहेत. आणि या दोन्ही व्हिडिओवर लिहिलेलं आहे, फ्रान्समध्ये शेतकऱ्यांचं शेण, कचरा आणि गटारातील घाण सरकारी कार्यालयासमोर टाकून आंदोलन सुरू. ते दोन्ही व्हिडिओ शेतकऱ्यांकडून शेअर केले जात आहेत. कदाचित तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले असतीलच, पण हे व्हिडिओ शेतकरी आंदोलनाचे आहेत हे खरं असलं तरी ते फ्रान्समधील नाहीत. मग आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की फ्रान्समध्ये शेतकऱ्यांचं असं काही आंदोलन झालंच नाही का? ते फेक व्हिडिओ आहेत का? तर हो, ते फेक व्हिडिओच आहेत. कारण त्यातील एक व्हिडिओ आहे 2022मध्ये नेदरलँडमधील शेतकरी आंदोलनाचा आणि दुसरा आहे फेब्रुवारी 2023मध्ये झालेल्या फ्रान्समधील शेतकरी आंदोलनाचा. मग आता तुम्हाला याला जोडून एक अजून असा प्रश्नही पडला असेल की हे व्हिडिओ मग आत्ता व्हायरल का होत आहेत? तर तेच जरा समजून घेऊया या व्हायरल चेकमधून. मागच्या वर्षभरापासून युरोपियन युनियन देशात शेतकऱ्यांमध्ये असंतोष धुमसतोय. स्पेन, फ्रान्स, नेदरलँड्स, जर्मनी या देशात मागील 2 वर्षांपासून शेती धोरणांची नव्यानं घडी आखण्याचे प्रयत्न त्या त्या देशातील सत्ताधाऱ्यांनी सुरू केलेले आहेत. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतोय, युरोपियन देशातील शेतकऱ्यांना तिथल्या सरकारकडून वेगवेगळ्या स्वरूपाचे अनुदान दिले जातात. प्रामुख्यानं हे जे अनुदान दिलं जातं ते कृषी निविष्ठांवर दिलं जातं. त्यासोबतच शेतीसाठी लागणाऱ्या पाणी, वीज, जमीन, इंधन यासारख्या इतर बाबींवरही काही सवलती सरकारकडून दिल्या जातात. पण त्यावर रोख घालण्यासाठी त्या त्या देशातील सरकारनं कंबर कसलेली आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सवलती आत्ताच सुरू करण्यात आलेल्या आहेत का? तर नाही. पण मग आता त्यात बदल करण्याची किंवा त्याला ब्रेक लावण्याची गरज असल्याचं युरोपियन देशातील सत्ताधाऱ्यांना का वाटतंय? तर त्याचं कारण आहे हवामान बदलाला आळा घालण्यासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांना कृषी निविष्ठांवर दिल्या जाणाऱ्या सवलती बंद किंवा कमी करण्याची भूमिका त्या त्या देशातील सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे मागच्या 2 वर्षांपासून. त्यामुळे युरोपियन देशांमध्ये शेतकऱ्यांचा असंतोष मात्र धुमसतोय. आता प्रकरण तुमच्या लक्षात आलं असेल, पण मग आता आपल्याकडे व्हायरल होणारे व्हिडिओ नेमके कधीचे आहेत असा प्रश्न सुद्धा तुमच्या मनात आलाच असेल. तर हे दोन्ही व्हिडिओ जसं तुम्हाला आधी सांगितलंय त्याप्रमाणे एक आहे नेदरलँडचा आणि दुसरा आहे फ्रान्समधील शेतकरी आंदोलनाचा. नेदरलँडमधील शेतकरी आंदोलनाला आता 1.5 वर्ष उलटून गेलंय, तर फ्रान्समधील शेतकरी आंदोलनाला 1 वर्ष होईल. आता प्रश्न असा आहे की हे व्हिडिओ आत्ता का व्हायरल होत आहेत? तर त्याचं कारण 2023च्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी सरकारच्या शेती धोरणांच्या विरोधात फ्रान्समधील ब्रिटनी या भागातील शेतकऱ्यांनी एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात तिथल्या शेतकऱ्यांनी सरकारी कार्यालयासमोर शेण, कचरा टाकत सरकारचा निषेध केला होता. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यातही फ्रान्सच्या काही भागात आंदोलनाचं लोण पसरलं होतं आणि तिथेही अशाच प्रकारचं आंदोलन शेतकऱ्यांनी पुकारलं होतं. पण या सगळ्याच आंदोलनाचं स्वरूप मात्र छोटं होतं. फ्रान्स 24 या फ्रान्समधील वृत्तवाहिनीच्या रिपोर्टनुसार या आंदोलनात 100 ते 200 लोकांचा सहभाग होता आणि ते आंदोलन लगेचच शांतसुद्धा झालं. पण हे सगळं फ्रान्समध्ये घडत असताना दुसरीकडे मात्र जर्मनीत मोठ्या शेतकरी आंदोलनाचा एक भडका उडाला. जर्मनीत काय झालं, मागच्या आठवड्यापासून डिझेलवरील अनुदान कपात करणाऱ्या सरकारच्या निर्णयाविरोधात शेतकरी रस्त्यावर उतरलेत. त्यामुळे जर्मन सरकारसमोर मोठा पेच प्रसंग उभा ठाकलेला आहे. या शेतकरी आंदोलनाचा रविवारी 7वा दिवस होता. शेकडो ट्रॅक्टर घेऊन हजारो शेतकरी रस्त्यावर उतरलेली आहेत. जर्मनीतील शेतकऱ्यांनी रस्त्यावर कचरा आणि शेण आंदोलनाची सुरुवात केली आहे. पण शेवटी आंदोलक शेतकऱ्यांनी आक्रमक होत जर्मनीची राजधानी बर्लिनला घेरलं. ही बातमी जशी बाहेर आली तशी सोशल मीडियावर हे दोन जुने व्हिडिओसुद्धा व्हायरल होऊ लागले. त्यातील एक आहे नेदरलँडमधील आणि दुसरा आहे फ्रान्समधील. ते दोन्ही व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत आणि ते आपल्याकडे सुद्धा पोहोचलेत. त्यामुळे आपल्याकडील अनेक शेतकऱ्यांना असं वाटतंय की हे व्हिडिओज जे दोन आहेत ते आहेत फ्रान्समधील. पण फ्रान्समध्ये सध्या तरी अशा प्रकारचं कुठलंही शेतकरी आंदोलन सुरू नाही. ते सध्या सुरू आहे जर्मनीत आणि जर्मनीत या शेतकरी आंदोलनाचा चांगलाच भडका उडालेला आहे. म्हणजे आंदोलन युरोपियन महासंघातील जर्मनीत सुरू असलं तरी व्हिडिओ मात्र पूर्वीच्या शेतकरी आंदोलनाचे व्हायरल होत आहेत. त्यामुळे या आंदोलनाचे चुकीचे तपशील आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. जर्मनीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ ॲग्रोवनने केलेला आहे. त्याची लिंक खाली दिलेली आहे, तो नक्की पहा, जेणेकरून खोट्या आणि चुकीच्या माहितीला तुम्ही बळी पडणार नाहीत. जर्मनीतील शेतकरी आंदोलनात नेमकं पुढे काय होतं यावरती आपलं लक्ष असणारच आहे. त्याचं प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारच आहोत. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंतच्या राजकीय घडामोडी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.